Hello friends, welcome back to my channel. तर आज आपण बनवूयात साबुदाण्याचे पापड. तर हे बघा, एक कप साबुदाण्यापासून आपण भरपूर असे पापड बनवणार आहोत, तेही एकदम कमी वेळात. तर त्यासाठी मी यामध्ये काही सिक्रेट टिप्स आणि ट्रिक्स सांगितलेली आहेत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. बघू शकता इथे आपले खूपच कलरफुल असे पापड तयार झालेले आहेत. पापडचा साईज पण तुम्ही बघू शकता. तर बघा, पापडचा आवाज खूपच क्रिस्पी झालेत. तर हे बघा, बिना पापड खार टाकले सुद्धा आपले पापड छान क्रिस्पी झालेत, खुसखुशीत झालेत. तर हे बघा, पापड बनवण्यासाठी सर्वात पहिले आपल्याला एक कप साबुदाणा घ्यायचा आहे. तर तुम्ही तुमच्याकडे असेल तर तो साबुदाणा घेऊ शकता, म्हणजे जाडसर किंवा बारीक. तर हे बघा, यामध्ये आता मी पाणी टाकलेलं आहे. आता पाणी घालत हा साबुदाणा आपल्याला छान अशा प्रकारे हलक्या हाताने धुवून घ्यायचा आहे. तर साबुदाणा आपल्याला खूप जास्ती चोळून घ्यायचा नाही, धुवायचा नाही, फक्त त्यावरचा पावडर निघेल अशाच प्रकारे तो आपल्याला धुवायचा आहे. नंतर यामध्ये आपल्याला साबुदाणा बुडेल इथपर्यंत पाणी घालायचं आहे आणि हा साबुदाणा रात्रभर भिजत ठेवायचा आहे. तर हे बघा, साबुदाणा मी रात्रभर भिजत ठेवलेला आहे. आता सकाळी तो मी काढलेला आहे. बघू शकता इथे साबुदाणा खूपच छान फुललेला आहे, भिजलेला आहे. आता आपण पापड बनवायची प्रोसिजर चालू करूयात. तर हे बघा, सर्वात पहिले मी आता तीन कटोऱ्यामध्ये हा साबुदाणा काढून घेत आहे सेम क्वांटिटीमध्ये. तर या साबुदाण्याचे आपल्याला कलर पापड बनवायचे आहेत, त्यामुळे हा मी काढलेला आहे. तर हे बघा, आता यामध्ये मी रेड, ग्रीन आणि ऑरेंज असे हे तीन कलर आहेत माझ्याकडे. तर या तीन कलरचे मी पापड तयार करणार आहे. आता आपण हे कलर या साबुदाण्यामध्ये मिक्स करून घेऊयात. तर हे बघा, साबुदाणा भिजवताना रात्रीच तुम्ही त्यामध्ये मीठ पण घालू शकता किंवा सकाळी तुम्ही साबुदाणा भिजल्यावर त्यामध्ये मीठ घालून तो मिक्स करू शकता. मी सकाळीच त्यामध्ये मीठ घातलेलं आहे, तर ते व्हिडिओ क्लिप डिलीट झालेली आहे, त्यामुळे ते दाखवलेलं नाही आहे. आता हे बघा, एक प्लेट घेतलेली आहे, म्हणजे मोठा ताट घ्यायचा आहे आपल्याला. आता या ताटाला आपल्याला ऑइल लावून घ्यायचं आहे. नंतर मी आता इथे बांगड्या घेतलेल्या आहेत, तर या बांगड्या आपल्याला अशा प्रकारे पसरवायच्या आहेत. तर हीच ती पहिली ट्रिक आहे ज्यामुळे आपण पापड झटपट बनवून तयार करू. तर अशा प्रकारे आपण या बांगड्यांमध्ये हा साबुदाणा हलक्या हाताने छान प्रेस करून घ्यायचा आहे. तर आता आपण दुसऱ्या पण बांगडीमध्ये साबुदाणा भरून घेऊयात. तर हे बघा, ज्या प्रकारे तुम्हाला पापड कलरफुल हवे आहेत त्या प्रकारे त्या कलरचे तुम्ही पापड बनवू शकता. तर अशाच प्रकारे आपल्याला पूर्ण पापड तयार करायचे आहेत. नंतर हे बघा, आपण पापड तयार केले. आता यामधल्या या बांगड्या आपल्याला हलक्या हाताने उचलून घ्यायच्या आहेत.
हे बघा, अशा प्रकारे आता ते आम्ही तुम्हाला काढून दाखवते बांगड्या. हे बघा, एक बोट बांगडीवरती ठेवायचं आहे आणि दुसऱ्या बोटाने आपल्याला बा बांगडी अलगद अगदी सहजरित्या उचलून घ्यायची आहे, जेणेकरून आपले पापड मोडतील नाही, इकडे तिकडे होतील नाही हा साबुदाणा. तर आपण यातल्या पूर्ण बांगड्या काढून घेतल्या. आता हे पापड आपण स्टीम करून घेऊयात. तर मी एका भांड्यामध्ये पाणी गरम करत ठेवला. आता जवळपास दहा मिनिटांमध्ये इथे पापड हे आपले रेडी झालेले आहेत. बघू शकता, पापड अशा प्रकारे ट्रान्सपॅरंट दिसायला लागले की ती आपल्याला काढून घ्यायचे आहेत. नंतर मी पुन्हा दुसरा पण ताट ठेवलेला आहे, दुसरी पण बॅच ठेवलेली आहे पापडची. आता हे पण आपण झाकण ठेवत जवळपास दहा मिनटं वाफवून घेऊयात हे पापड. तर हे बघा, हे पापड आपल्याला पूर्णपणे थंड झाल्यावरच काढून घ्यायचे आहेत. तर हा मी पहिला ताट पहिल्या ताटामधले पापड आता काढून तुम्हाला दाखवणार आहे. तर अशा प्रकारचा आपल्याला एक उलथना किंवा जो काही म्हणत असाल त्याला अशा प्रकारे आपल्याला ऑइल लावून घ्यायचं आहे. आता हे बघा, पापड आपले पूर्णपणे थंड झालेले आहेत. आता अलगद आपल्याला या पापडांच्या कडा पहिले सोडून घ्यायच्या आहेत. अशा प्रकारे गोल गोल या या पापडाच्या कडा आपण सोडून घेऊयात. नंतरच हा पापड आपल्याला काढून घ्यायचा आहे. तर बघा, पापड इथे इझिलीच निघालेला आहे, बघू शकता, अजिबात तुटलेला वगैरे नाही. अशाच प्रकारे आता मी दुसरा पण पापड तुम्हाला एक काढून दाखवते. तर हे बघा, याच्या पण कडा आपण सोडून घेऊयात आणि पापड अशा प्रकारे आपल्याला काढून घ्यायचे आहेत. तर आता मी तुम्हाला पापड बनवण्याची झटपट दुसरी ट्रिक सांगणार आहे. तर हे बघा, इडलीच्या पात्रामध्ये पण आपण पापड बनवू शकतो. तर इडलीच्या प्लेट्सला या आपल्याला ऑइल लावून घ्यायचं आहे. आता यामध्ये हा साबुदाणा आपल्याला भरून घ्यायचा आहे. तर साबुदाणा आपल्याला खूप असा जाडसर भरून घ्यायचा नाही, कारण जाडसर पापड झाल्यामुळे ते वाळायला पण टाईम लागतो. त्याचबरोबर ते फ्राय करताना फ्राय केल्यावर ते अगदी कचरट लागतात, आतून पूर्णपणे खुसखुशीत होत नाहीत. तर हे बघा, अशा प्रकारे मी आता इथे पूर्ण पापड तयार केलेले आहेत या इडलीच्या प्लेटमध्ये. आता हे आपल्याला इडलीच्या पात्रामध्येच स्टीम करून घ्यायचे आहेत. तर हे बघा, पाणी इकडे मी गरम करत ठेवला होता. आता यामध्ये आपल्याला हे पापड स्टीम करून घ्यायचे आहेत. तर झाकण ठेवत आता मी यावरती आपल्याला जड वस्तू ठेवायची आहे, जेणेकरून याची वाफ बाहेर पडणार नाहीत. तर हे बघा, दहा मिनिटांमध्ये पापड आपले तयार झालेत. तर पापड तयार झालेत कसे ओळखायचे, या पापडाला चिकटपणा येतो आणि ते ट्रान्सपॅरंट दिसायला लागतात.
तर हे पापड आपल्याला पूर्णपणे थंड झाल्यावरच काढून घ्यायचे आहेत. हे बघा, अशा प्रकारे चम्मचला ऑइल लावून पापड आपण काढून घेऊयात. तर हे पापड मी घरामध्येच वाळू टाकलेले होते थोडा वेळ, नंतर ते मी उन्हामध्ये ठेवलेले होते पूर्ण एक दिवस आणि दुसऱ्या दिवशी पण पापड आपल्याला उन्हामध्ये वाळत ठेवायचे आहेत, जेणेकरून आपले पापड हे प्रॉपर वाळले जातील. हे बघा, पापड आपले खूपच छान झालेले आहेत. तर हे जे पापड आहेत ना ते बांगड्यांमध्ये तयार केलेले पापड आहेत. त्यानंतर आता तुम्हाला दाखवते आपण इडली पात्रामध्ये तयार केलेले पापड. तर हे पापड आपल्या आपण इडलीच्या प्लेट्समध्ये तयार केलेले पापड आहेत. हे पण पापड खूप छान झालेले होते. आता हे बघा, मी तुम्हाला फ्राय करून दाखवते. पापड आपले खूपच छान खुसखुशीत झालेले होते विदाऊट पापडखार टाकताना सुद्धा. तर आहे ना पापड बनवण्याची ही सिक्रेट टिप्स, म्हणजेच कमी वेळात आपण भरपूर इथे पापड तयार केलेले आहेत. तर हे पापड तुम्ही उपवासाच्या वेळेस पण झटपट फ्राय करून खाऊ शकता. तर हे बघा, अशा प्रकारे आपण एक कप साबुदाण्यापासून भरपूर असे पापड तयार केलेले आहेत आणि तेही एकदम कमी वेळामध्ये. तर तुम्हाला आजची माझी ही पापडची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करा आणि आवडली असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विस विसरू नका.
मम्मी खाऊ.
पापडचा साईज पण तिप्पट झाला आणि तेवढाच खुसखुशीत.